मित्रांनो, आज आहे 22 ऑगस्ट, शुक्रवारचा दिवस, सगळ्यात मोठी पिठोरी अमावस्या म्हणजेच पोळा हा सण. तर आज संध्याकाळी तुम्ही या मंत्राचा जप 1 माळ करा. सर्व दोष, बाधा, अडचणी मुक्त व्हायचं असेल तर हा मंत्र जप आपल्या घरात पिठोरी अमावस्याच्या दिवशी झालाच पाहिजे. मित्रांनो, पिठोरी अमावस्याच्या दिवशी बरेचसे उपाय, बरीचशी सेवा, मंत्रजप केले जातात. मातृदिन म्हणून सुद्धा पिठोरी अमावस्याचा दिवस हा ओळखला जातो. आईने केलेले प्रत्येक काम, प्रत्येक उपाय, प्रत्येक मंत्रजप, उपवास, व्रत हे तिच्या मुलांना प्रगतीकडे घेऊन जाते, तिच्या मुलांना सुरक्षित ठेवते. आणि ज्या मातेला संतान नाही तिला संतान प्राप्त होते, अशी मान्यता या पिठोरी अमावस्येची आहे. त्यासोबतच पितृसाठी सुद्धा हा दिवस ओळखला जातो. पितृंना तर्पण द्यायचं, पितृंची पूजा करायची, घास टाकायचा, असे बरेचसे कामं या पिठोरी अमावस्येच्या दिवशी करण्यात येत असतात. म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेला मंत्र आहे जो तुम्हाला आज संध्याकाळी 1 माळ जप करायचा आहे. महिला, पुरुष कोणीही आपल्या देवघरासमोर बसून माळ घेऊन माळेने या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि हा मंत्र जप खास करून पितृंसाठी असणार आहे. आपल्या जीवनात पितृदोष असेल किंवा नसेल, पितृंची जी छाया असते, जो आशीर्वाद असतो तो चांगल्या गोष्टींमध्ये असायला पाहिजे. जर ती छाया वाईट असली तर पितृदोष लागतो आणि मग अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी सुरू होते. म्हणून कधीही आपल्या आयुष्यात पितृदोष नसावा आणि पितृदोष असेल सुद्धा तर तो दूर व्हावा यासाठी हा मंत्रजप आहे. हा मंत्रजप काही असा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महामृत्युंजय धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महामृत्युंजय धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. या मंत्राचा जप 108 वेळेस म्हणजे संपूर्ण 1 माळ तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. तर विसरू नका, नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.